नमस्कार मित्र हो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले अगदी मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संविधान दिवस वर marathi कविता. कवितेचे नाव आहे तुझं ना माझं भारतीय संविधान देशाचं. चला तर मग आपण वेळ न घालवता चालू करूयात. यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे, यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे. ना तुझा धर्म श्रेष्ठ ना माझा धर्म कनिष्ठ आहे. ना तुझा धर्म श्रेष्ठ ना माझा धर्म कनिष्ठ आहे. भारतीय संविधान धर्मनिरपेक्ष आहे. ना जगण्यात बंदी आहे, ना शिकण्यात याला बंदी आहे. ना तू शेठ आहे ना मी ग्रेट आहे. भारतीय संविधान समतेची भेट आहे. भारतीय संविधान समतेची भेट आहे. ही न्यायाची मिसाल आहे, यात बंधुता खुशाल आहे. ही न्यायाची मिसाल आहे, यात बंधुता खुशाल आहे. भारतीय संविधान स्वातंत्र्याची मशाल आहे. तू एक टोक आहे, मी एक टोक आहे. भारतीय संविधान तुला मला समाजाला जोडण्याचा रस्ता नेक आहे. भारतीय संविधान तुला मला समाजाला जोडण्याचा रस्ता नेक आहे. हे तुझं संविधान आहे, हे माझं संविधान आहे. हे तुझं संविधान आहे, हे माझं संविधान आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान माणसाने फक्त माणसाच्या हितासाठी, लोकशाहीसाठी तयार केले आहे. त्याचा आपल्याला अभिमान आहे. त्याचा आपल्याला अभिमान आहे. आपले जीवन फाईन आहे, जीवनात शाईन आहे. आपले जीवन फाईन आहे, जीवनात शाईन आहे. कारण संविधानामध्ये बाबासाहेबांची साईन आहे. कारण संविधान. धन्यवाद मित्र हो. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजसाठी आत्ताच आमचे Sam's Art&Education हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले व्हिडिओज सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचतील.